मी शाहिद खेरडकर आपल्या सर्वांचं स्वागत करतो. महाराष्ट्र विधानसभा निवडणूक 2024 या निवडणुकीमध्ये आपण नेहमीच आपल्यासमोर सगळ्याच गोष्टी आपण आणत होतो. प्रत्येक क्षण, प्रत्येक हालचाली आपल्यासमोर आम्ही पोहोचवलेल्या आहेत. मात्र सरतेशेवटी निकाल लागलेला आहे आणि त्या निकालामध्ये महायुतीचं सरकार महाराष्ट्रामध्ये आलेलं आहे आणि लोकांनी चित्र पाहिलेलं आहे की कशा पद्धतीनं सगळे गणितं झाली. मात्र चिपळूण संगमेश्वर मतदारसंघामधलं चित्र जर आपण पाहिलं तर इथे सुद्धा अतिशय जबरदस्त अशी लढत होती. शेखर निकम आणि प्रशांत यादव या दोघांमधली लढत आपण पाहिली आणि सरतेशेवटी आमदार शेखर निकम यांचा विजय झाला आणि पुन्हा एकदा दुसरी टर्म त्यांनी या ठिकाणी ते यश संपादन केलेलं आहे. मात्र ही सगळी निवडणूक कशी होती, या निवडणुकीमध्ये नेमकी गणितं काय होती, सरांचा या निवडणुकीच्या प्रचारादरम्यानचा आणि नंतर विजय झाल्यानंतर त्यांचा अनुभव काय आहे आणि आगामी काळात नेमकी त्यांची वाटचाल काय असणार आहे, या संदर्भात आपण शेखर निकम यांच्याशी अतिशय सविस्तरपणे संवाद साधणार आहोत. आपल्याबरोबर आज बोलण्यासाठी आहेत आमदार शेखर निकम सर, जे आत्ताच त्यांनी यश संपादन केलेलं आहे आणि आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की नेमके त्यांच्या भावना काय आहेत. सर, आपलं मनपूर्वक स्वागत आहे.
नमस्कार.
2014ची निवडणूक, त्यावेळेला अपयश आलं, त्यानंतर आपण मेहनत केली, 2019ला आपल्याला यश प्राप्त झालं. त्यानंतर तुला बऱ्याचशा संघर्षांना आपल्याला सामोरे जावं लागलं आणि सरतेशेवटी आपण पुन्हा एकदा 2024च्या निवडणुकीमध्ये देखील विजय संपादित केलेला आहे. काय भावना आहेत सर?
निश्चितपणे आनंदित असणारच आहे, कारण शेवटी विजय हा विजय असतो. 2014मध्ये मी पहिली निवडणूक लढवली, त्यावेळी मतदारसंघाचा फारसा मला अनुभव नव्हता. त्यावेळी दोन्ही भागांमध्ये आमचे नेते देखील होते, त्यामुळे त्यांच्या मार्गदर्शनाखाली मी ती निवडणूक लढवली. अनेक गावामध्ये मी पोचू पण शकलो नव्हतो, कारण मला गावं पण माहीत नव्हती. परंतु लोकांशी असलेला संपर्क थोडाफार आणि एक स्वर्गीय निकम साहेबांचं नाव किंवा शिक्षण क्षेत्रातलं काम ह्या जोरावर मी थोड्याशा मतांनी त्यावेळी पडलो. निवडणुकीत माझा पराभव झाला. परंतु पराभव झाल्यानंतर त्याच दुपारी मी देवरुखला गेलो आणि तिथून मी सुरुवात केली प्रत्येक गावागावात, वस्त्या वस्त्यात जाण्याची, माणसं उभी करण्याची. आणि मग 19ला त्याचा मला निश्चित फायदा झाला. 19च्या निवडणुकीला मला सगळ्या गावात ओळखायला लागले होते, प्रत्येक वाडी वस्तीत मी गेलो होतो. त्यामुळे 19ला मला चांगल्या मताधिक्य, जवळजवळ 29,000 आणि समथिंग मताधिक्याने मी निवडून आलो. त्याच्यानंतर आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, निवडून आल्यानंतर करोना आला. करोनामध्ये 2 वर्ष गेली, महापूर आला, त्यामध्ये काही वर्ष गेलं. अशी कधी आघाडी होईल वाटलं नव्हतं, अशी आघाडी होऊन एक महाविकास आघाडीची सत्ता आली.
त्यानंतर सत्तांतर झालं, आपल्याला सगळा घटनाक्रम माहिती आहे. आणि मग <clears throat> पुन्हा अजितदादांच्या नेतृत्वाखाली आम्ही सत्तेत गेलो. एक वर्षामध्ये प्रचंड काम आपण वेगवेगळ्या माध्यमातून केलं. पर्यटनाचं काम केलं, पाणी योजनांचं काम केलं, चिपळूणची ग्रॅव्हिटी योजनेचं काम जे गेले किती तरी वर्ष रखडलं होतं ते 155 कोटीचं काम करत असताना या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील, या जिल्ह्याचे पालकमंत्री उदयजी सामंत असतील आणि आमचे नेते रवींद्र चव्हाण साहेब असतील, या सगळ्यांनी मदत केली. आणि मग सार्वजनिक बांधकाम खात्याकडून असेल, ग्रामविकासकडून असेल, अल्पसंख्याकडून असेल, मागासवर्गीय निधीतून असेल, अन्य निधीतून असेल, 25-15च्या माध्यमातून असेल, वेगवेगळ्या वाड्या वस्त्यावरचा निधी आपण आणण्याचा खूप प्रयत्न त्या माध्यमातून आदरणीय अजितदादांच्या नेतृत्वाखाली केला. त्यामध्ये मुरादपूरचा पूल असेल, चिपळूणमध्ये अनेक उद्यानं असतील, अनेक मैदानं असतील, त्याचबरोबर इतर देखील अनेक कामं असतील, ही सगळी करण्याचा मी प्रामाणिकपणे प्रयत्न केला. जवळजवळ 5 वर्षाच्या कालावधीमध्ये 2500च्या वरती कामं करण्याची मी केली आणि ती मी ऑन रेकॉर्ड प्रत्येक कामाच्या हिशोबासह माझ्या कार्य अहवालात दिले. त्यामुळे ही कामं चांगल्या पद्धतीने करता आली मला दादांबरोबर असल्यामुळे.
सर, आपण म्हटल्याप्रमाणे 2490 कोटीचा आपण खरं तर निधी या मतदारसंघामध्ये आणलात. आपण मतमोजणी केंद्रावरती जात असताना आम्हाला रिलॅक्स दिसलात, कारण आम्ही त्यावेळेला होतो, आम्ही लाईव्ह पूर्ण आपला निकाल दिसत होता लोकांना. आणि त्याच्यानंतर पहिल्या 10-11 फेऱ्यांमध्ये आपण पिछाडीवर होतात, त्यावेळेला तुमच्या नेमक्या भावना काय होता आणि तदनंतर नेमका बदल झाल्यानंतर नेमकं तुम्हाला काय वाटलं?
आणि मला असं वाटलं होतं, माझा आत्मविश्वास असा होता की आपण केलेली विकास कामं प्रत्येक गावात किमान 50 लाख ते 2-2.5 कोटीहून जादा, काही गावात तर त्याच्याही पेक्षा असतील, अशी कामं आपण प्रत्येक वाड्या वस्त्यावर केल्यानंतर लोक विकासाकडे प्राधान्याने लक्ष देतील असा एक माझा विश्वास निश्चितपणे होता. त्यामुळे मी सुरुवातीच्या फेऱ्यामध्ये पण आघाडी घेणं हा माझा विश्वास होता. परंतु ॲक्च्युली मतमोजणीच्या वेळी पहिल्या फेरीत जरी मी मायनस होतो, कारण गेल्याही वेळी मी मायनस होतो, मागच्या वेळी 500 मायनस होतो, यावेळी 390 किंवा समथिंगनी मायनस होतो, तेव्हा मला काय फारसं वाटलं नव्हतं. पेढ्यामध्ये दुसऱ्या गटात पण मी बऱ्यापैकी लेवल होतो आणि शहरामध्ये आम्ही इक्वल राहू अशी अपेक्षा होती, ठीक आहे, परंतु चिपळूण शहरामध्ये त्या मानानं चांगलं काम झालं आमचं. कारण आपल्याला माहिती आहे की ज्या पद्धतीने माझ्याबद्दल वेगळ्या वेगळ्या विषारी प्रचार केला आणि वेगवेगळ्या माध्यमातून जे भडकवण्याचं काम केलं त्याचा निश्चितपणे मला तोटा झाला. कारण काही लोकांची विधानं ही माझ्याशी जोडण्यात आली, काही लोकांच्या विधानाच्या माध्यमातून कुठेतरी तो मीच काहीतरी वेगळा आहे किंवा जातीय हे बिघडवणार आहे किंवा असं काही गोष्टी पसरवण्यात त्यांना यश आलं. अर्थात तो राजकारणाचा भाग आहे, मी काही कोणाला दोष देत नाही, कारण शेवटी राजकीय त्या खेळ्या असतात आणि त्यामुळे थोडासा मला त्याचा फटका निश्चितपणे बसला. परंतु मी तुम्हाला ह्या माध्यमातून एवढंच सांगेन की मी सर्व धर्म सहभाग ह्या माध्यमातून सर्व धर्माला न्याय देण्याच्या भूमिकेतून मी काम केले. मी कधी जातीय सलोखा बिघडावा असं माझ्या हातून एकही काम झालं नाही, पुढेही होणार नाही. त्यामुळे मी एवढंच सांगेन की कोणताही समाज असेल, मग तो अल्पसंख्याक असेल, इतर सामाजिक असेल किंवा अन्य समाज असेल, ह्यांची सामाजिक कुठेही त्यांना हानी पोचणार नाही किंवा त्यांना काही त्रास होणार नाही, ही दक्षता घेणं एक ह्याचा प्रतिनिधी म्हणून माझी निश्चितपणे भूमिका आहे आणि मी ते कालही पाळत होतो, आजही आणि उद्याही पाळणार निश्चितपणे आहे. कारण जो माणूस भारतात राहतो आणि जो राष्ट्रप्रेम जागतो, ज्याला राष्ट्राबद्दल जी प्रेम आहे, तो माणूस या समाजाचा घटक आहे. तो कुठच्या जातीचा आहे, तो कुठच्या पंथाचा आहे, ह्याचा विचार करण्याचा कारण नसतं. परंतु या माध्यमातून थोडंसं आपल्याला माहिती आहे की पहिल्या 10 फेऱ्या पण मी थोडा थोडा मायनस गेलो, काही भागामध्ये जरा थोडा जास्त मायनस गेलो, थोडीशी शंकेची फाल मलाही चुकली. कारण शेवटी एवढा जिथं आपण खूप पॉझिटिव्ह धरतो तिथं निगेटिव्ह आले रिझल्ट की थोडंसं शेवटी स्वाभाविक आहे. परंतु सावर्डा गाव आणि बाकीची गावं येणं असल्यामुळे मी थोडा निर्धास्तही होतो, कारण लीड असा नव्हता की तो तुटणार नाही, कारण 4-5 हजारच्या फरकात मॅक्झिमम मी मायनस गेलो होतो आणि मला माहीत होतं की मी सावर्ड्यामध्ये हा लीड तोडीन आणि मग इक्वल लाईन. परंतु माझ्या अपेक्षेप्रमाणे माझ्याही विभागामध्ये जेवढं पाहिजे होतं तेवढं काम माझ्याकडून झालं नसेल म्हणा, किंवा जेवढा मला तिथं कमी पडलो, हे मी 5,000चं लीड अपेक्षित होतं तिथं 2700 वगैरे समथिंगवर आलो.
लीड पाहिजे.
आणि निश्चितपणे मी कधी कोणाला दुसऱ्याला दोष देणाऱ्यातला नाही, जे माझ्यातल्या चुका असतील त्या मी शोधून त्या दुरुस्त करण्याचा माझा प्रामाणिक प्रयत्न असतो. कारण मी सावर्ड्यामध्ये देखील पाझर तलाव 90 कोटीचं अजितदादांच्या माध्यमातून मंजूर केलं होतं. अनेक कामं जवळजवळ कुठचं काम शिल्लक नव्हतं, त्यामुळे मी अपेक्षित होतो, ठीक आहे. परंतु मला कुटरे गटाने माझ्या अपेक्षेपेक्षा जास्तीचा लीड दिला, त्यामुळे आम्ही बऱ्यापैकी चिपळूणमध्ये लेवलमध्ये आलो.
सर, आपण जसं शहरामध्ये म्हटलात की ज्या पद्धतीनं मताधिक्य मिळायला पाहिजे, गतवर्षी आपल्याला साधारणतः शहरामध्ये चिपळूण 8,000 वगैरे मताधिक्य होतं आणि आपली बलस्थानं काय ठिकाणी आहे, जसं खेरडी आहे किंवा शहरातसुद्धा आपले चांगल्या पद्धतीचे आपले पदाधिकारी काही नेते मंडळी आहे, कार्यकर्ते आहेत, तरीसुद्धा आपल्याला थोडंफार पिछाडीवर जावं लागलं. याची कारणमीमांसा करायची झाली तर काय करता येईल?
100% कारणमीमांसा करतोय. आत्ताच तुम्ही बघा, आम्ही एका गटाची बैठक लावली, काय झालं, काय चुकलं, कुठं चुकलं, मी कुठं कमी पडलो किंवा काय करलं, ह्या सगळ्या गोष्टींचं आत्मचिंतन तर मी पहिल्याच दिवशी सांगितलं, मी निश्चित करणार आहे.
कारण शेवटी आपण एवढं ज्यावेळी करतो त्यावेळी काय चुका असतील त्या चुका, शेवटी मी माणूस आहे, माझ्या हातूनही काही चुका होत असतील, पण त्याच त्याच चुका पुन्हा होणार नाही याची खबरदारी घेणं हे माझं कर्तव्य आहे. आणि त्या पद्धतीने मी काय माझ्याकडून काय चुकलं किंवा कुठं काय राहिलं याचा निश्चितपणे शोध घेऊन येत्या होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत महायुती म्हणून भक्कमपणे लढून महायुतीचा पंचायत समिती, जिल्हा परिषद, नगर परिषद, नगरपंचायती कशी येईल आणि मग ग्रामपंचायती आपापल्या पद्धतीने कशा येतील यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करणार. ह्या सगळ्या यशामध्ये मी प्रामुख्याने महायुतीच्या, विशेषतः भाजपचे कार्यकर्ते, पदाधिकारी, शिवसेनेचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, त्यामध्ये भाजपमध्ये जसं प्रमोदजी आडेटरावांच्या नेतृत्वाखाली मतदारसंघात होतं ते आणि त्यांचे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते, बाकी सदाभाईंनी देखील, सदाभाई चव्हाण आपले माजी आमदार, त्यांनी खूप मोलाची भूमिका या सगळ्यामध्ये केलेली आहे, कारण त्यांच्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी झटून काम केलेलं, प्रचंड मेहनत त्यांनी घेतलेली. आणि राष्ट्रवादीचे कार्यकर्ते तर होस्ट म्हणून काम करत होते, RPIचे कार्यकर्ते देखील तेवढ्याच ताकदीने काम करत होते. त्यामुळे महायुतीचे कार्यकर्त्यांनी प्रचंड मेहनत घेतली, देवरुखमध्ये असेल किंवा चिपळूणमध्ये असेल, आणि महायुतीच्या कार्यकर्त्यांमुळेच मी निवडून आलो याची मला पूर्णपणे जाणीव आहे.
सर, मला एका गोष्टीवर अजून लक्ष आपलं केंद्रित करायचं आहे. खरं तर आपण म्हटल्याप्रमाणे चिपळूण शहरानंतर आपण सावर्डे जसं आपण पुढे गेलो तर तसं आपल्याला मताधिक्य मिळत राहिलं आणि त्या विभागातले नेते मंडळी, कार्यकर्ते, पदाधिकाऱ्यांनी मेहनत घेतली. मात्र एक गोष्ट प्रामुख्याने लोकांच्या लक्षात आली की आपल्या सुकन्या सई मॅडम यांनी त्या विभागामध्ये गेली 2 महिने खूप चांगल्या पद्धतीने मेहनत घेतली आणि त्याचंच काहीतरी थोडंफार आपल्याला त्या मदत किंवा सहकार्य मिळालं.
नाही, निश्चितपणे कुटुंबातल्या व्यक्तीने काम केलं म्हणजे ते करणारच असतात आणि ते सगळंच कुटुंब आमचं करत होतं. सईपुरता मर्यादित नाही. सईचे मिस्टर होते, माझी मिसेस होती, मुलगा होता, माझ्या बहिणी होत्या, माझे इतर नातेवाईक होते, प्रत्येकजण आपापल्या परीने करत होता. त्यामुळे निव्वळ तेचमुळे असं नाही म्हणणार, माझ्या तिथल्या सगळ्या सर्वसामान्य महायुतीच्या कार्यकर्त्यांनी प्रचंड मेहनत घेतली. म्हणजे आता धामापूर गटात 3600चा लीड मिळाला, तिथं कोणी मोठा नेता नाही, परंतु सगळ्यांनी जीवतोड काम केलं. अर्थात तो लीड देखील आम्हाला 5,500 ते 6,000 अपेक्षित होता, त्यामुळे तिथं देखील थोडं थोडं आम्हाला फटका पडला. तो का पडला, कसा पडला हे तुम्हाला माहिती आहे, त्याचं मी फार मोठं काय विश्लेषण करत बसत नाही, कारण शेवटी ते निवडणूक प्रक्रियेचा भाग आहे. त्यामुळे समोरच्यानी काय केलं काय नाही केलं हे बोलत बसणारा मी नाही, कारण ती शेवटी निवडणूक आहे. निवडणुकीत शेवटी ज्या ज्या क्लुप्त्या करायच्या त्या त्या प्रत्येकजण करत असतो आणि त्याचा एक भाग म्हणून त्यांनी सुद्धा चांगली निश्चितपणे लढत दिली आणि सगळ्यामध्ये माझ्या कार्यकर्त्यांनी झटून केल्यामुळेच ही निवडणूक संघर्षाची आहे ही मला पहिल्यापासून जाणीव होती आणि त्यामुळे मी देखील जेवढं काटेकोरपणे करता येईल ते सगळ्या गोष्टी.
सर, कोकणामध्ये राष्ट्रवादीच्या वतीनं आपण एकमेव आमदार आहात आणि कार्यकर्त्यांची किंवा तुमच्या सगळ्या शुभचिंतकाची मागणी आहे की आता आपल्या गाडीवरती लाल दिवा आला पाहिजे. काय वाटतंय, काय चित्र दिसतंय?
नाही, ह्या गोष्टी माझ्या दृष्टीने गौण आहेत, कारण महायुतीचं सरकार येणं माझी पहिली अपेक्षा होती. त्यामध्ये आपण आमदार असणं हे महत्त्वाचं होतं, कारण मतदारसंघाचा विकास करायचा असेल तर सरकार येणं. सुदैवाने एकनाथ शिंदे साहेबांकडे माझे चांगले संबंध आहेत. फडणवीस साहेब देखील माझ्या बाबतीत खूप पॉझिटिव्ह आहेत. अजितदादांनी आपल्याला माहिती आहे, आपण एक माझा कुठचाही शब्द ते कधी टाळत नाही. पालकमंत्री उदयजी तर पहिल्यापासून आपल्याला खूप सपोर्टिंग आहेत आणि रवींद्र चव्हाणांचं मी आजच्या निवडणुकीच्या माध्यमातून त्यांचे मनापासून ऋण आणि कृतज्ञता व्यक्त करीत, कारण खरोखर ज्या संघर्षात्मक वातावरणात ही निवडणूक होती त्यावेळी रवींद्र चव्हाण यांनी दिलेला आधार हा माझ्यासाठी प्रचंड मोलाचा आहे आणि तो विश्वासाने त्यांनी जो मला सपोर्ट दिला ते मी माझ्या आयुष्यात कधी विसरणार.
आता सर, आता उर्वरित 5 वर्ष आपली पुढची जी आहेत, या 5 वर्षामध्ये आपण काहीतरी एक संकल्प सोडला असेल, काय आगामी काळामध्ये आपण संकल्प सोडला, काय मतदार सांगा?
100% काही कामं मला ह्या 5 वर्षात करायचे. त्याच्यामध्ये प्रामुख्याने चिपळूणला पूरमुक्तीसाठी काय करता येईल, चिपळूणची ड्रेनेज सिस्टीम पद्धतीने काय करता येईल शहराची आणि खेरडी किंवा आजूबाजूच्या मोठ्या गावांची, त्याचबरोबरीने चिपळूण तळ्यांचं शहर आहे, ही तळीच कशी चांगल्या पद्धतीने डेव्हलप होता येईल, चिपळूण शहरामध्ये ग्राउंड्स आणि इंडोर स्टेडियम आपल्याला करता येणं कसं शक्य आहे, त्याचबरोबर लायब्ररीज, वेगवेगळ्या लायब्ररी असतील, MPSC UPSC स्पर्धा परीक्षेच्या सेंटरच्या माध्यमातून असेल आणि ॲग्रो आणि ॲग्रो बेस इंडस्ट्री, छोटी इंडस्ट्री, मी मोठ्या इंडस्ट्री काय फार मोठी आणि नसं आत्ताही शब्द तो देत नाही, परंतु छोटी छोटी इंडस्ट्री क्लस्टरच्या माध्यमातून सेंट्रल गव्हर्नमेंटच्या फूड प्रोसेसिंग मिनिस्ट्री आणि ॲग्रिकल्चर मिनिस्ट्रीच्या माध्यमातून आणण्याचा माझा प्रयत्न असेल. आणि त्याचबरोबर वेलनेस सेंटर आहेत, ॲग्रो टुरिझम आहे, नॅचरोपॅथीच्या काही टुरिझमचा काही उपयोग, आपल्याकडे अनेक गावं आहेत, ओवळी गाव आहे, आपलं तिवडी गाव आहे किंवा अन्य गावं आहेत. वेगवेगळी पर्यटन स्थळं डेव्हलप करण्यासाठी चिपळूणमध्ये देखील अनेक देवस्थानं खूप चांगल्या पद्धतीने आज ती आहेत, ती डेव्हलप करता येतात काय बघता येतो. त्याचबरोबर मुलांमध्ये कला क्रीडा मध्ये जी जी मुलं आहेत त्यांना सपोर्टिंग भूमिका कशा पद्धतीने देता येईल. मी आता पुढच्या वर्षी डिसेंबरमध्ये आपलं खरवत्याचं क्रिकेटचं ग्राउंड 100% पुरं होईल, तिथे मी इंडोर अकॅडमी करायच्या विचारात आहे, प्रबोधिनी करायच्या विचारात आहे. त्यामध्ये अशोक शिंदे असतील, धनराज पिल्ले असेल, समीर दिघे असेल, चंद्रकांत पंडित असतील, आमचे मित्र कोळी असतील, या सगळ्यांना एकत्र घेऊन जर त्या ॲक्टिव्हिटी प्रॉपर वेने चालू करू शकलो तर खूप मोठं समाधान मिळू शकतं. ट्रेनिंग्स प्रोग्राम वेगवेगळे तरुणांमध्ये करून त्या आणि महिलांमध्ये करून त्याचा उपयोग छोट्या उद्योगासाठी कशा पद्धतीने करता येईल, हा एक माझा एक मानस आहे, किंबहुना मी तो 100% पूर्ण करणार. त्याचबरोबर संगमेश्वर देवरुख हा तालुका पर्यटनाचं माहेर म्हणजे एक चांगल्या पद्धतीने होऊ शकतो. तिथं देखील काही माझे मित्र आहेत, त्यांच्या माध्यमातूनही मी सगळ्यांचं शूटिंग वगैरे करून प्रोजेक्ट रिपोर्ट बनवतो आहे. मार्लेश्वरला जर 25-50 कोटीचा प्रकल्प आणला तर मार्लेश्वर अतिशय सुंदर, आत्ता पण 15 कोटी आणलेत, अजून डेव्हलप करता येतं. टिकलेश्वरसारखा एक उत्तम दर्जाचा आहे, महिपतगडसारखा एक अतिशय मस्त गड आहे, शृंगारपूर आणि वर एक तिथला गड देखील डेव्हलप करू शकतो. छत्रपती संभाजी महाराजांच्या स्मारकाला पण 5 कोटी ऑलरेडी आणलेत. तिथं जर जागा देऊन म्युझियम चांगलं जर आपण बनवू शकलो तर छत्रपती संभाजी राजांचं देखील खूप मोठं स्मारक एक चांगल्या पद्धतीने आपल्याला बनवता येऊ शकतं. मधी मधी काही स्थळं आहेत जी ऐतिहासिक वारसा लाभलेली आहेत, मग बुरमाटचं आमलेश्वर मंदिर असेल किंवा अन्य बरेच आहेत. म्हणजे आपल्याकडे घोरपड्यांचं स्मारक देखील तिथल्या माध्यमातून कारभाट त्या इथे आहे कारभाटल्याच्या तिथे. त्याचबरोबर झाशीच्या राणीचं पण मला वाटतं कळंबस्ता आणि त्या एरियामध्ये ते पण आहे. म्हणजे अशी एक ना अनेक आहेत. त्याचं जर डेव्हलप करू शकलं आणि येणारा माणूस देवरुख शहरात 2 दिवस राहू शकला तर देवरुख शहराची पण इकॉनॉमी चांगल्या पद्धतीने होईल. देवरुख शहर हे गाव वजा शहर आहे, तिथे खूप वाढायला चारी बाजून स्कोप आहे. तर तिथलेही अनेक प्रश्न नगरपंचायतीच्या माध्यमातून वेगवेगळ्या टप्प्यावर सोडवण्याचा माझा प्रयत्न आहे, मानस आहे. आणि अजितदादा आज सत्तेत असल्यामुळे आणि फडणवीस साहेब, शिंदेसाहेब हे सगळेच जण चांगल्या पद्धतीने सपोर्टिंग असल्यामुळे मी 5 वर्षात अतिशय भरीव काम करेन हा विश्वास तुम्हाला आजच्या दिवशी देतो. आणि तुमच्याच माध्यमातून सगळ्यांना मतदारांना देखील मनापासून धन्यवाद आणि त्यांचे ऋण व्यक्त करतो की आपण माझ्या पाठीशी ठामपणे राहिलात. महायुतीचा प्रत्येक कार्यकर्ता, माझ्या महायुतीच्या महिला भगिनी, तरुण वर्ग, वडीलधारी या सगळ्यांनी देखील या निवडणुकीमध्ये प्रचंड मेहनत घेतली. कारण ही निवडणूक एवढी सोपी नव्हती. तुम्हाला जसं अनेकांना वाटत होतं की सुरुवातीला, परंतु खूप मोठ्या वेगळ्या लढाईची ही निवडणूक होती. कारण राष्ट्रवादी पक्षच आधी 2 गटात विभागला होता आणि काही माझ्याशी निगडीत असलेल्या काही गोष्टी पसरवण्याचं काम पण प्रत्येकजण करत होता. त्यामुळे ही निवडणूक सुरुवातीपासून मला माहीत होतं की खूप मोठ्या संघर्षात होणार आहे आणि ती तशीच झाली. त्यात मी यशस्वी ठरलो. यामध्ये सर्वसामान्य जनतेचा आणि महायुतीच्या सर्व कार्यकर्त्यांचा खूप मोठा सहभाग आहे. त्यांनाही मनापासून सगळ्यांना धन्यवाद आपल्या रूपी देतो.
धन्यवाद सर. आपण खरं तर आपला आताही व्यस्त कार्यक्रम आहे, आपल्याला कार्यकर्ते अगदी भेटायला येत आहे, तरीसुद्धा आपण आमच्याशी मोकळेपणाने संवाद साधलात. आपलं पुन्हा एकदा मनपूर्वक अभिनंदन आणि आपल्या पुढील वाटचालीसाठी लाख लाख शुभेच्छा. तर होते सन्माननीय शेखर निकम सर, ज्यांनी आपल्याशी संवाद साधला आणि आपल्या एकंदरीत मतदारसंघामध्ये कोणती कामं केली आणि कोणती कामं करणं बाकी आहे किंवा करायची आहेत हे सगळं त्यांना मुखोद्गत आहे.
एकच एकच.
सर, अजून काय सांगा?
पण झटले, त्याचबरोबर काही संस्था देखील झटल्या, त्याचबरोबर मला अल्पसंख्याक समाजाने देखील मला साथ दिली की जी विजयामध्ये मला खूप मोठी उपयोगी पडलेली आणि ही साथ देखील महत्त्वाची आहे. आणि काही कार्यकर्ते तर इतकं त्यांच्यावर बॉदरेशन टाकूनसुद्धा उघडपणे काम करत होते, त्यामुळे त्यांचंही काम माझ्या दृष्टीने खूप महत्त्वाचं आहे. आणि मी तर कायमस्वरूपी या सगळ्या बाबतीमध्ये सगळ्यांच्या सोबतच असणार आहे. काल होतं, आज होतं आणि उद्याही राहणार.
धन्यवाद सर. तर एकंदरीत आपण केलेला काम, केलेला विकास आणि आपण करत असलेला विकास, अजून करायचा असलेली कामं या संदर्भात सगळ्या सरांनी सर्व आपल्याला आढावा घेतलेला आहे. सगळी कामं मुखोद्गत आहेत आणि नक्कीच येणाऱ्या काळामध्ये पुन्हा एकदा सर त्याच उमेदीनं, तितक्याच ताकदीनं आपल्या मतदारसंघाचा विकास करण्यासाठी कटिबद्ध असतील. तुर्तास त्यांनी मतदारांचे आभार मानलेले आहेत. येणाऱ्या काळामध्ये शेखर निकम सर हे मंत्री व्हावेत याच मतदारसंघातील अनेकांची देखील अशी मागणी आहे किंवा तशी इच्छा आहे. पाहूया कशा पद्धतीनं वरून सगळी समीकरणं जुळवली जातात. मात्र तुर्तास तरी सरांनी आपल्याशी खूप चांगल्या पद्धतीने संवाद साधलेला आहे. त्यांचे आभार मानूया. धन्यवाद.